कल्याण नगर मार्गावरील शहाड रेल्वे उड्डाणपुलावर खड्डेच खड्डे पडले आहेत या खड्ड्यातून वाहन चालकांना मार्गक्रमण करावे लागत आहे त्यामुळे पुलावर वाहतूक कोंडी होत असून या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक मोटरसायकल सवारांचा अपघात होत आहे खड्ड्यात बस आणि रिक्षा अपटत असल्याने रिक्षाचे नुकसान होत आहे कल्याण मुरबाड मार्ग पुढे मालशेज घाटामार्गे नागर नगरकडे जातो त्यामुळे हा मार्ग तसेच त्यावरील शहा रेल्वे उड्डाण पूल हा महत्त्वाचा आहे या पुलावर पावसाळ्यात खड्डे पडले आहेत तर पुलावरील गर्डर देखील बाहेर आलेले आहेत खड्डे आणि गर्डरचे झटके खात वाहन चालकांना प्रवास करावा लागत आहे त्यामुळे सकाळ सायंकाळ वाहन चालकांना पुलावर वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो तर या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक मोटरसायकल सवारांचा अपघात देखील होत आहे खड्ड्यात बस आणि रिक्षा आपटत असल्याने गाड्याचे नुकसान होत असून काही रिक्षा चालकांना कमरदुखीचा देखील त्रास सुरू झाला आहे पुलाला पत्र्याचे संरक्षण कडे असले तरी पुला खालून कल्याण कसारा रेल्वे मार्ग गेला आहे रेल्वे मार्गावर अतिउच्च दावाच्या विद्युत तार आहेत त्यामुळे भीषण अपघाताची शक्यता लक्षात घेऊन पुलावरील खड्डे बुजून वाहन चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे खाते चेही या सार्वजनिक पुलावरील खड्डे भरण्याकडे दुर्लक्ष होत आहे आपल्या गाडी माझं नाव कृष्णा सुरेराव आहे मी मारळमध्ये राहतो माझं ह्या रस्त्यावरून रोजच्या पाच ते सहा फेऱ्या होत्या दिवसामध्ये हा रस्ता आहे ना दर पावसाळ्यामध्ये याला भरपूर खड्डे पडलेले असतात गव्हर्मेंट काय करतं आहे शासन काय करत आहे का ह्या रस्त्यावरती नुसते खडी आणून टाकतात तर ते टेम्पररी होते आणि भर पाण्यामध्ये टाकतात त्यामुळे ते परत गाड्या आल्या की ती खडी परत निघून जाते पूर्णपणे आणि परत तो खड खट, खड्डा आहे ना तशा तसा भरला तो जेव्हा दोन तीन दिवस पाऊस मोकळा होतो त्या टायमाला या खड्ड्यामध्ये ना एकतर चांगल्या प्रकारची डांबर टाकली पाहिजे ज्यामध्ये डांबराचं प्रमाण जास्त आहे अशी डांबर तर... या खड्ड्यामध्ये टाकली पाहिजे जेणेकरून ती आहे पावसामध्ये निघली जाणार नाही तर हा या ठिकाणी रोजचे आहेत ना स्कूटीवाले रिक्षावाले मोठे मोठे खड्डे पडले स्कूटीवाले अक्षरशः पडतात आणि जेव्हा खूप पाणी पडतो जास्त पाणी पडतो त्यावेळेस काय होतं आहे की ह्या खड्ड्यामध्ये पाणी भरते आणि नागरिकांना तो खड्डा दिसला जात नाही आणि स्कूटीचे चाकं टायर छोटा असल्याकारणाने काय का होत आहे त्यांचा तोल बसत नाही पटकन ते खड्ड्याकडून बाजूला पडतात मागून जी गाडी येणारी असते ती त्यांच्यावरती अंगावरून जाते किंवा पायावरून हातावरून जाते असे अपघात आहेत या रस्त्यावरती नेहमीच होत असतात आणि शासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे अजून